गणेश चतुर्थीचा सूर्योदय होताच किनवट तालुक्यातील आंबाडी पिंपळढव या जंगलात एका अनोळखी बालकाचं किंवा युवकाचं जळालेलं प्रेत सापडलं. तेथे सापडलेल्या कपड्यांवरून मरण पावलेला व्यक्ती तेलंगणातील असावा असा अंदाज व्यक्त होतोय. आज सूर्योदय होताच मांडवी घाटातील पिंपळढव शिवारात एका बालकाचा अथवा युवकाचा पूर्णपणे जळालेल्या अवस्थेतील प्रेत सापडलंय. माहिती मिळताच पोलीस विभागातील सर्वच वरिष्ठ अधिकारी, पोलीस ठाणे मांडवी येथील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार घटनास्थळी दाखल झाले आहेत. जंगलाचा भाग तपासला जातोय. जळालेल्या अवस्थेतील या प्रेताचं वय वर्ष अंदाजे सतरा ते बावीस वयोगटातील असावं असं वाटतंय. या ठिकाणी सापडलेली लुंगी यावरून ती लुंगी याच व्यक्तीची असावी आणि लुंगीच्या आधारावर मरणारा व्यक्ती तेलंगणा राज्यातील असावा असा अंदाज व्यक्त होतोय. प्रेत पूर्णपणे जळाल्याने त्या प्रेताच्या शरीरावर असलेले कोणतेही वर्णन दिसणं अशक्य आहे. Aaj Ki News लाईव्हच्या वतीने वाचकांना विनंती आहे की आपल्या घरातील, आपल्या आसपासच्या घरातील कोणी सतरा ते बावीस वयोगटाचा युवक गायब असेल तर या संदर्भात नांदेड जिल्ह्यातील मांडवी पोलिसांशी संपर्क साधावा, जेणेकरून या मरण पावलेल्या बालकाची अथवा युवकाची ओळख पटेल.